नमस्कार, आपण पाहत आहात एस के न्यूज. माजी उपपंतप्रधान व कराड शहराचे भाग्यविधाते कैलासवासी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे प्रथम मुख्यमंत्री झाले. तेव्हापासून कराड शहरात फक्त आणि फक्त राष्ट्रीय काँग्रेस फोफावत होती. बाकीचे पक्ष फक्त नावालाच होते. तेव्हा कराड शहराचा खासदारही वेगळा होता. स्वर्गवासी आनंदराव चव्हाण, स्वर्गवासीय प्रेमिलाताई यांनी अनेक वर्ष कराड मतदारसंघाचे खासदार भूषविले होते. त्यानंतर त्यांचे पुत्र पृथ्वीराज चव्हाण ही काही वर्षे कराड मतदारसंघाचे खासदार होते. त्यातच सुदैवाने त्यांना राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची लॉटरी लागली. गांधी घराणे आणि चव्हाण घराणे यांचे प्रथमपासूनच अतिशय सलोख्याचे संबंध होते. त्यामुळे पृथ्वीराज चव्हाण यांना मुख्यमंत्रीपदाची लॉटरी लागली होती. मुख्यमंत्री असताना त्यांनी अनेक कामे कराड शहर व परिसरासाठी केले. कोट्यावधी रुपयांचा निधी त्यांनी कराड शहरासाठी मंजूर केला. पण आनंदराव चव्हाण असो, प्रेमिलाताई काकी असो की पृथ्वीराज चव्हाण असो, त्यांनी कधी संस्था, शैक्षणिक संस्था किंवा कारखाने असे प्रकल्प कधी उभा केलेच नाही. परंपरागत काँग्रेसची मते त्यांना मिळत गेली व ते विजयी होत गेले. कराड शहरातही त्यांची काही निवडकच कार्यकर्ते होते. हे कार्यकर्ते स्वतः गब्बर होत गेले, पण या कार्यकर्त्यांनी शहरात काँग्रेसवाढीसाठी कधी मनापासून काम केलेच नाही. गेल्या वर्षीच्या विधानसभेच्या निवडणुकीत पृथ्वीराज चव्हाण यांचा धक्कादायक पराभव झाला. या पराभवाने कराड शहरात एक नवे राजकीय पर्व सुरू झाले. या पर्वात तरुण तडफदार आमदार माननीय अतुल भोसले यांनी कराड शहरात वादळ निर्माण केले आहे. या वादळात राष्ट्रीय काँग्रेसचे अनेक नेते भाजपवासी झाले आहेत, अनेक होतही आहेत. त्यातच पृथ्वीराज चव्हाण यांचे कट्टर समर्थक मनोहर शिंदे यांनी सुद्धा हातात कमळ धरले आहे. अशा घटनेने राष्ट्रीय काँग्रेस डळमळीत झाले आहे. अनेक वर्षाची परंपरा व इतिहास असणारी राष्ट्रीय काँग्रेस आता कराड शहरात फक्त नावालाच उरली आहे की काय, अशी शंका वाटत आहे. एस के न्यूजसाठी ऋतुजा उबाळे.